नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या डब्यासाठी गावरान पद्धतीने हरभऱ्याची उसळ कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी हरभऱ्याची उसळ बनवण्यासाठी ना रात्रभर पाण्यात हरभरे भिजू घातले होते. ते हरभरे भिजल्यानंतर काढून मी निवडून 1 ते 2 पाण्याने धुवून ना कुकरला 1-1.5 ग्लास पाणी टाकून त्यामध्ये मीठ टाकून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि आपले हरभरे पण पहा एकदम असे मस्त पूर्णासारखे मऊ शिजलेले आहेत. आता ही उसळ मी मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे. आता उसळ बनवण्यासाठी ना काय काय साहित्य घेतले ते पाहून घेऊया. इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चौकोनी आकारामध्ये मस्त कापून घेतलेला आहे. एक टोमॅटो पण बारीक कापून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. 3 ते 4 शेंगदाण्याचे कूट मी असे जाडसर कुटून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि अर्धा चमचा मीठ मी अगोदरच हरभरे उकडताना टाकलं होतं, त्यामुळे मी थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तिखट आणि मीठ. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि लसूण 5-6 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण उसळ बनवायला घेऊ. हे पहा, आता मी कुकरमधनं हरभरे एका कटोऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. ह्याची उसळ बनवणार आहे आणि जे पाणी आणि थोडीशी हरभरे आहेत ना त्याची मी थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे. हे पाणी आपल्याला अजिबात टाकून द्यायचं नाही, एकदम पौष्टिक असतं. आणि तसे हे हरभरे आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेशीर आहेत, त्यामध्ये प्रोटीन आणि फायबर जास्त प्रमाणात असतं. आता गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपलं तेल छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण मी टाकून घेणार आहे. तर आपल्याला लसूण आहे ना एकदम मस्त लाल ब्राऊन रंगावर येईपर्यंत मस्त परतून द्यायचं आहे. हे पहा, आता आपलं लसूण पण एकदम मस्त परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे ना, तो मी टाकून घेणार आहे आणि तो पण छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून द्यायचा आहे. कांदा टाकल्यामुळे ना उसळला एकदम मस्त टेस्ट येते. तर हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे.
हे पहा आता आपला कांदा आहे ना मस्त निम्मा लाल परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी 4-5 पानं कढीपत्त्याची टाकून घेतलेली आहेत आणि आपल्याला जो टोमॅटो घेतलेला आहे ना एक बारीक चिरून तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा पूर्ण परतेपर्यंत आपला टोमॅटो ना चांगला मऊ ह्या तेलामध्ये शिजला जातो आणि खाताना करकर लागत नाही. मी आठवड्यातून 2-3 वेळा कडधान्य आणि 2 ते 3 वेळा पालेभाज्या मुलांना डब्यासाठी देत असते. म्हणजे आपल्या आठवडाभर डब्याचा टेन्शन निघून जातं. तसंही कडधान्य पालेभाज्या इतकेच आपल्या शरीरासाठी पौष्टिक आणि फायदेशीर असतात. आता आपल्याला हे टोमॅटो थोडंसं मीठ टाकून, जे चवीपुरतं मीठ घेतले ना ते मीठ मी ह्या टोमॅटोवरती टाकून आहे ना असं टोमॅटो तेलामध्ये चांगलं मऊ शिजेपर्यंत झाकण ठेवून 1-2 मिनटं मी असंच कमी गॅसवरती शिजून देणार आहे. हे पहा आता आपले 2 मिनटं झालेले आहेत मस्त आणि आपलं टोमॅटो पण आहे ना मस्त तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला लगेच हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर. आता मीठ आपण अगोदरच हरभरे उकडताना टाकलं होतं ना, त्यामुळे मीठ तुम्ही चवीपुरतंच टाकून घ्या. आता हळद पण आपली छान तेलामध्ये परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला लगेच चवीपुरतं लाल तिखट घेतलेलं टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट असं छान तेलामध्ये परतलं ना की मग आपली उसळ एकदम मस्त बनते आणि उसळला थोडीशी चमचमीतपणा पण येतो. तर मिरची पावडर पण चांगली परतून झाली. तर मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट किंवा काळा मसालासुद्धा वापरू शकता. आता हरभरे त्या फोडणीमध्ये टाकून आहे ना असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा एकदम पटकन आपली ही रेसिपी बनते. अशी छान तेलामध्ये आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेतले हरभरे की त्यामध्ये आपल्याला लगेच 3-4 चमचे जाडसर कुटून घेतलेला कूट आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. तो पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये तेल आणि मीठ सगळीकडं पोहोचण्यासाठी आपल्याला इथं जे आपण हरभरे शिजवून घेतलेलं पाणी ना ते मी थोडंसं अर्धी वाटीला कमी घेतलेलं आहे आणि ते त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे मुलांच्या डब्यासाठी उसळ बनवून पहा, एकदम छान होते. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर आणि कमी गॅस करून 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून या हरभऱ्याच्या उसळला वाफ देऊन घ्यायची आहे.
हे पहा, आता आपले 2 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या भाजीला पहा उसळला कसं मस्त तेल सुटलेलं आहे. आता मी थोडासा रस्सा ह्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे लथपथीत ही भाजी खायला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एकदम भारी लागते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे मुलांच्या डब्यासाठी हरभऱ्याची उसळची भाजी करून पहा, एकदम भारी बनते. चला तर मग तुम्हाला माझ्या हे पहा, आता आपल्या ही उसळ मुलांच्या डब्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या हरभऱ्याची उसळची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.